तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क 7208542347 आणि 9881827798. प्रदर्शन गुरुवार दिनांक 20 मार्च ते 25 मार्च 2025. स्थळ डॉक्टर VT Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मराठी उद्योजकांना प्रोत्साहन मिळावं यासाठी मराठी चेंबर्स ऑफ कॉमर्स मुंबई यांच्या वतीनं कोल्हापुरात महाराष्ट्र व्यापारपेठ या गृहोपयोगी वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. हे प्रदर्शन 20 ते 24 मार्च या दरम्यान असणार आहे. आता या प्रदर्शनासंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत मराठी चेंबर्स ऑफ कॉमर्स मुंबई यांचे कार्याध्यक्ष मनोहर पेंडेकर सर. आपण त्यांच्याशी या संदर्भात खास बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मराठी चेंबर्स ऑफ कॉमर्सची स्थापना कधी झाली?
मराठी चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना 1980 साली दादर येथे झाली. काही व्यापारी, मराठी व्यापारी एकत्र येऊन, दादर येथे एकत्र येऊन त्यांनी ह्या मराठी चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना यासाठी केली की मराठी उद्योगवाढीला प्रोत्साहन मिळावं. खास करून छोटे छोटे उद्योजक जे दादर आणि दादरच्या आजूबाजूच्या परिसरात होते त्यांना त्यांचा उद्योग वाढीसाठी किंवा त्यांचा उद्योग पुढल्या जनरेशनपर्यंत पोहोचण्यासाठी काही मराठीतील सक्षम व्यापाऱ्यांनी पुढाकार घेऊन त्याची स्थापना 1980 साली झाली. आणि ही त्यानंतर दोन महत्त्वाच्या घटना घडल्या. त्या म्हणजे 1987 साली ह्या व्यापाऱ्यांना कर्ज म्हणा किंवा पैशाची वेळोवेळी वेळोवेळी मदत व्हावी त्यांच्या उद्योगवाढीसाठी, त्यासाठी मुंबई मराठी व्यापारी पतपेढी या छोट्याशा बँकेची मग स्थापना झाली. त्यावेळी फक्त 5,000 रुपये कर्ज दिलं जात होतं. त्याची मर्यादा हळूहळू पुढे वाढत 20 लाखापर्यंत गेली. 1989 साली ज्या व्यापाऱ्यांकडे स्वतःची जागा नव्हती, भाडं देण्याची क्षमता नव्हती, अशा छोट्या उद्योजकांना, खास करून महिलांना, ज्यांना उद्योग करायची आवड होती पण त्यांच्याकडे तेवढा वेळ नव्हता 12 महिने देण्यासाठी किंवा पैशाचा पुरवठा होत नव्हता वेळोवेळी, तशा लहान उद्योजकांना मदत करण्यासाठी आपण महाराष्ट्र व्यापारी पेठेची स्थापना केली. आणि पहिली व्यापारी पेठ भरवली गेली दादरला डिसिल्वा हायस्कूलच्या पटांगणात.
आणि ती गेली आता जवळजवळ आता बघा तुम्ही 1989 ते आता 24 म्हणजे जवळजवळ 35 वर्ष सतत ही दरवर्षी सलग 67 दिवस अशी व्यापारी पेठ भरवली जाते. आणि त्याचा वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये वेगवेगळ्या लिम्का असू, लिम्का बुक असू दे, गिनीज रेकॉर्ड बुक असू दे, 67 डेज अशी व्यापारी पेठ कुणी भरलेली तुम्ही पाहिली नसेल. 2 ते 3 दिवस, मॅक्सिमम 4-5 दिवस भरवली जाते पूर्ण महाराष्ट्रात पहा की पूर्ण हिंदुस्थानात. छोट्या व्यापाऱ्यांना मदत करणारी आपली एकमेव संस्था आहे.
मराठी चेंबर्स ऑफ कॉमर्स कोणकोणत्या जिल्ह्यात आता स्थापन झाले?
सध्या आजच्या घडीला मुंबई सोडून ठाणे, वसई, पालघर, पनवेल, पुढे जरा गेलात तर नाशिक आहे, अलिबाग आहे, वर्धा आहे, अमरावती आहे आणि आता kolhapur येथे ही शाखा स्थापन करण्यात आली आणि ही शाखा स्थापन होऊन आता 2 वर्ष होऊन गेलेली आहे.
मराठी चेंबर्सचा आता व्हिजन काय असणार आहे भविष्यात?
मराठी चेंबरचा उद्देशच मुळात जो आहे ना, तो मराठी व्यापारी पुढे जावेत, त्यांचे व्यापारी न राहून ते उद्योजक मोठे व्हावेत. आता जगात आमच्या म्हणजे जगात सुद्धा काही अमेरिका आहे, चायना आहे, अशा ठिकाणी पण आपले सभासद आहेत. कसं आहे की 2008 पासून व्यापाऱ्यांना तिकडे चायना उद्योग कसं करताय दाखवण्यासाठी कॅन्टॉन फेअर म्हणजे जगप्रसिद्ध कॅन्टॉन फेअर जे एप्रिल आणि ऑक्टोबरमध्ये चायनात भरलं जातं आणि तिकडे एका वेळेस जवळजवळ 50 ते 60 हजार स्टॉल असतात. जगभरातून तिथे परचेस करण्यासाठी उद्योजक येतात, त्यांची संख्या जवळजवळ 3 ते 4 लाख जाते या 15 दिवसामध्ये. आता त्याचा भाग म्हणून आपण चायनामध्ये आपले महाराष्ट्रातले उद्योजक घेऊन जातो. आतापर्यंत जवळजवळ 900 ते 1000 उद्योजक मराठी चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे जाऊन आलेत आणि त्याचाच फायदा होतोय, आता हळू दिसतोय, कारण ही एकमेव संस्था आहे, त्याचं व्यापारीकरण आपण केलं नाही. आमचा उद्देश प्रॉफिट मिळवणं नसतो. बाकीच्या संस्था बघा किंवा कंपन्या बघा, त्यांचा प्रॉफिट मिळवणं हा उद्देश असतो. आपण जास्तीत जास्त पाहाल तुम्ही तर नो प्रॉफिट नो लॉस या तत्वावर आपण सगळे उपक्रम राबवत असतो वेगवेगळे. पूर्ण महाराष्ट्रात असे उद्योजक छोटे छोटे आहेत ना, ते छोटे छोटे आयुष्यभर छोटेच राहतात पहा तुम्ही. तर हे छोटे मध्यम होऊन मध्यम हे मोठे मोठे उद्योजक कसे होतील? शेवटी काय, प्रत्येक मोठा उद्योजक कधीतरी छोटा होता, तुम्ही पाहिलं असेल.
आता 20 ते 24 मार्चला जे प्रदर्शन आहे त्यासाठी kolhapur का निवडलं?
आता kolhapur का निवडलं असं म्हणत ना, आता मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये आपण करत आहोत. आता हे 2 टायर सिटी म्हणतो, 3 टायर सिटी म्हणतो, म्हणजे छोट्या छोटी शहरं आहेत ना, तिथे व्यापारी आणि खरीददार म्हणजे ग्राहक दोघांनाही संधी मिळावी. आता या कोल्हापूरमध्ये मुंबईतून एक 10 ते 15 उद्योजक येत आहेत, त्यांची प्रॉडक्ट इकडे विकली जावी. तसेच आता कोल्हापूरवरून सुद्धा काही उद्योजक मुंबईच्या व्यापारी पेठामध्ये भाग घेतात आमच्याकडे. आता पुण्यात पण होऊ घातले 26 ते 30 मार्च रोजी. आत्ताच कोल्हापूरहून इकडून काही उद्योजक तिकडे पण जाणार आहेत. तर ह्या आता व्यापारी पेठा kolhapur, पुणे, नाशिक, अगदी सावंतवाडी, पणजी, म्हापसा, मडगाव इथे पण यावर्षी होऊ घातलेल्या आहेत. तर ह्या लहान लहान उद्योजकांनी जेवढं शक्य होईल तेवढं kolhapur शाखेशी त्यांनी संपर्क साधावा. आणि काय आहे बघा, उद्योग म्हटलं की तुम्हाला पैसे इन्व्हेस्ट करायला लागतात. तर 4-5 दिवसासाठी 10 ते 15 हजार ही इन्व्हेस्टमेंट झाली. असं समजू नका आज तुम्ही दुकान भाड्याने घेतलं आणि त्याच महिन्यात भाडं वसूल होतं का? नाही होत ना. आता प्रत्येक जण उद्योग करतो, त्याचे पैसे वसूल होतात का? तर कधी ना कधी आता 10 व्यापारी पेठेत भाग घेतलात ना, 5 व्यापारी पेठेत छान प्रॉफिट होतो, 2 मध्ये ठीक ठीक होतो, 3 मध्ये अजिबात होत नाही. तुम्ही सरासरी काढा, प्रॉफिटमध्येच होणार.
या प्रदर्शन संदर्भात काय सांगणार?
हे प्रदर्शन kolhapur, मुळातच मी मुंबईत असलो तरी कोल्हापूरशी नातं गेली कित्येक वर्ष आहे आणि kolhapur हे उद्योगामध्ये माहीर समजलं जातं. इथे फाउंड्री उद्योग आहे, इचलकरंजीसारख्या ठिकाणी कॉटनचा उद्योग आहे, इथे हुपरीसारख्या ठिकाणी चांदीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात होतो, ऊसाचा कारभार मोठ्या प्रमाणात होतो. त्याचप्रमाणे ऊसापासून जो ऑर्गॅनिक गूळ येतो, म्हणजे अशा ऑर्गॅनिक प्रॉडक्टचं पण, म्हणजे kolhapur नक्कीच मॅक्सिमम इथली जनता आहे ना, ती उद्योगावर प्रेम करणारी आहे. त्यामुळे इथे आपले जास्तीत जास्त सभासद व्हावेत. सध्याच्या घडीला आपल्याकडे जवळजवळ कोल्हापूरहून गेल्या 2 वर्षात 250 ते 275 सभासद झाले आहेत. ती संख्या हजारोमध्ये व्हावी, जेणेकरून मराठी ज्यांची मातृभाषा मराठी आहे ना, असे मराठी उद्योजक नक्कीच एका प्लॅटफॉर्मवर येतील आणि त्यांना खरंच सुवर्णसंधी प्राप्त होईल, ही मला गॅरंटी आहे.
20 ते 24 मार्च दरम्यान जे प्रदर्शन असणार आहे ते कशा पद्धतीचे प्रदर्शन असणार आहे, काय सांगणार याबद्दल सविस्तर माहिती सांगा.
ह्याच्यावर बंधनं कुणालाच नाहीत मॅडम, लक्षात ठेवा. कशी माहिती आहे ना, एखादी स्त्री ज्वेलरी विकते, ती काही स्त्रिया कपडे विकत असतील, ड्रेस मटेरियल विकत असतील, ज्वेलरी आहे, त्यांच्याकडे खाद्यपदार्थ आहे, ह्याला बंधनं कुठलीच नाही आहेत. उद्योग म्हटला की कुठल्याही प्रकारचा होतो. त्यामुळे ह्या प्रदर्शनात भाग घेऊ इच्छिणाऱ्या उद्योग महिलांना किंवा पुरुषांना सुद्धा कुठली बंधनं नाहीत. Everybody is welcome.
कोल्हापूरकरांना काय आवाहन करणार?
एकत्र या. <laughs> ज्यांची मराठी भाषा आहे, मातृभाषा, त्यांनी एकत्रित यावं. इतर भाषिकांना पण आपल्याकडे घेऊन यावं, त्यांनी पण उद्योग करावा. फक्त सभासद होताना ती आपल्या त्यावेळीच्या मंडळीने अट घालून ठेवली की त्यांची मातृभाषा मराठी असायला हवी, अदरवाईज आपण सगळे एक आहोत.
कोल्हापूरकरांच्या, जे कोल्हापूरचे उद्योजक आहेत त्यांच्यासाठी ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे आणि ही सुवर्ण संधी मिस करू नका. 20 ते 24 मार्च दरम्यान हे प्रदर्शन BT Patil सभागृहात भरवण्यात येणार आहे आणि या संदर्भात सविस्तर माहितीसाठी आणि स्टॉल बुकिंगसाठी स्क्रीनिंगवर नंबर दिले जाणार आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.